त्या प्रश्नाचं उत्तर आता मारुतीराय देऊ लागले.
लोटांगण श्रीरामचरणां करुन अनुवादला जाणा सावध ऐक रघुनंदना विज्ञापना
हे माझे लोटांगण घातलं. अगोदर भुभुकार केला, जय जयकार केला आणि मग मात्र असणार नतमस्तक झाले, लोटांगण घातलं आणि सगळ्यांना नमस्कार केला. आता माझी असणारी प्रतिज्ञा म्हणजे आता विनंती नाही, आता प्रतिज्ञा करायला तर कोण्याही कामाला जात असताना विश्वास द्यावा लागतो. प्रतिज्ञा म्हणजे विश्वास देऊ लागले. सगळ्याला विश्वास होता आणि तरी सुद्धा म्हणले आता तुम्ही ऐका मी काय म्हणतो ते.
स्वामी स्वयवरी कोण चिंता दिव्य औषधी समर्था मज सारिका दुःखासता क्षणार्धता.
आणि स्वामी आता तुम्हाला मी असणारा विश्वास देतो. आता या ठिकाणी तुम्ही चिंता करू नका. चिंता असणारी फार दुःख देते माणसाला. काम व्हायचं असलं तरी काम होईपर्यंत दुःखच असतं. ज्यावेळी काम होईल त्यावेळी असणारा जे आपलं दुःख दूर होईल. पण आता तुम्ही आतापासूनच चिंता सोडून द्या. चिंता फार दुस्तर आहे म्हणून असणार हे आणि तुम्हाला जिवंतपणे चिंता जाळीत राहील. म्हणून असणाऱ्या या ठिकाणी चिंता सोडून द्या. औषधी कुठे असू द्या, किती समर्थ असू द्या, तिथं असणारा मी जाऊन पोहोचत तिथली औषधी आणेल. त्याच्यामध्ये असणाऱ्या या ठिकाणी तुम्ही चिंता काळजी करू नका. सगळे निवांत बसा, वेळेच्या आत औषधी आणेल अशी प्रतिज्ञा आहे मारुतीची.
एके नरवीर पंचानना झनी विकळ करसी मना तुझे निनामे दिन जना अंगवना जाण धैर्याची.
आता नरवीर पंचानन, नरवीरामधले असणारे सिंह होत आणि कपी कुळातले सिंह मारुती आहे. आता दोघही सिंहच होत बरं त्या त्या कुळामधले. ऐक म्हणजे आता मी असणाऱ्या या ठिकाणी काय सांगतो, या ठिकाणी तुम्ही असणार मन विकळ, मनाचं खच्चीकरण कधी होऊ द्यायचं नाही. मनाचं खच्चीकरण झालं की निश्चित असणार माणूस कोण्याच कामामध्ये यशी यश येत नाही, अपयशीच होत राहतं. आणि मन असणार आपलं त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सांगत असतं की आता असणार तुला काळजी करायचं काम नाही. मनात जी जी गोष्ट येईल ती ती गोष्ट होत असते. पण त्याच्याकरिता असणार काय नाम श्रेष्ठ सांगितलंय.
हे तुझं नाम इतकं श्रेष्ठ आहे, या नामामुळे असणारा आपल्याला कसलीही बाधा होणार नाही, काही दुःख भोगायचं काम मिळणार नाही. म्हणून या ठिकाणी असणार तुम्ही मन असणार या ठिकाणी विकळ होऊ देऊ नका. मनाला जरा सांभाळा आणि मनामध्ये जरा धीर धरा. मनाला धीर धरला की निश्चितच असणार या ठिकाणी आपलं काम होईल, असं असणार मारुतराय बोलतात.
तुझे नामे शक्ती, तुझे नामे धृती विरक्ती, तुझे नामे अगाध शांती, प्राणी पावती रघुराया.
प्राणी पावती रघुराया. अगाध कीर्ती मिळवायची असेल तर नामाच्याच बळावर, शक्ती मिळवायची असेल तर नामाच्याच बळावर, कोणतंही काम करायचं असेल तर आधार नामाचा घ्या. अगोदर नाम, पहिल्या सुरुवातीला नाम, आरंभी आवडी आदरे आले नाम. त्याच्यामुळं काय होतं, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. कोणतंही काम असू द्या, नुसतं हेच काम नाही, कोण्याही कामाला जात असेल तर नामाचा आधार घेऊन तुम्ही कामाला लागा, तुम्हाला अपयश येणं अजिबात नाही. नाव कोणतं आहे तर पहिलं नाव आहे राम कृष्ण गोविंद गोपाळ. पहिलं नाव रामाचं घ्या, त्याच्यामध्ये म्हणजे असणार त्या ठिकाणी सगळे असणारे काम तुमचे सिद्धीला जातील, याच्यामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही.
नामे नाही जन्म मरण, नामे नाही निज पतन, नामे सदा स्वानंद घना, पूर्ण नाम चिद्धन रघुवीरा.
नाम घेणाऱ्याला जन्म नाही मरण. तुझ्या नामाचा विश्वास आम्हा कैचा गर्भवास. गर्भाला यायचं काम नाही, अर्थात जन्मालाच यायचं नाही ना. मग जन्माला जो येत नाही त्याला मरायची भीतीच नाही ना. म्हणून असणारा त्या नामाचा विश्वास एकदा का तुटला, तुझे नामी विसर पडे तरी कोटी हत्या घडे. म्हणून असणारा जन्म मरणाचं दुःख असणारा संपवायचं असेल, कोण्याही कामावर रामनाम तुम्ही वापरा, कोणतंही काम असू द्या, अनेक प्रकारचे बिमारी असू द्या, पण औषध एकच आहे, ज्याचं नाव आहे रामबाण. रामबाण त्यातलं असणार, रामच असणार हे असणार औषध आहे, ते असणारे सगळ्या दुःखावर सगळ्या बिमाऱ्यावर चालणार औषध. एक औषध हजार बिमारी असू द्या, कोणत्यालाही लागू पडणारं औषध म्हणजे रामनाम आहे.
अत्यंत जड पाशा, नामे उदरले संपूर्ण, ते ते बापुडे मरण कोणा, श्री लक्ष्मण चिंतावयाचा.
जिंता भया. अनुभवाचं बोलणं आहे मारुतीरायाचं बरोबर. अत्यंत जड मूड दगड, किती जड होत मूड होत, काही अक्कल तर नाही, पण वजनाने खूप जड होत ते, तरी सुद्धा नामामुळं नामामुळं उद्धार झाला. आणखी सुद्धा तिथं तरंगतात, आजही असणार त्याचा उद्धार झालेला आहे. आणि आपण दगड म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणून त्या ठिकाणी असणार तारी ऐसे जड उदकावरी जो दगड, तो हा काय न करी काय न करील काही कारण लीन व्हायला पाहिजे, तो काय करणार नाही, म्हणून त्याच्या पायी लीन झालं पाहिजे. त्याचं नामचिंतन केलं तरी आपण सुद्धा त्या ठिकाणी असणार होता कृपा तुमची. पशु बोले वेद निर्जीव चाले भिंत, महिमा आगाध आहे, नामाचा महिमा आगाध आहे. म्हणून असणार त्या ठिकाणी जड मोड हे सगळे तरुण जातात, अज्ञानी सुद्धा सगळे करतात. अशी असणारी ताकद नामाची आहे, मारुतीराय सांगतात. आणि मी आता इतका जे बोलायला तुमच्या नामाच्याच बळावर बोलत आहे म्हणतात.
मुख्य औषधी सकळ जनी नाम अमृत संजीवनी, नामी निर्मुक्त भवबंधनी चुडामणी नरवीरा.
संजीवनी चुडा चुडा मनी नरवीरा हो प्रभू. मुख्य औषधी असणार काय? नाम अमृत संजीवनी. म्हणून म्हटलं आहे नाम अमृत असणार आहे आणि असणार खरंच गोड आहे. किती गोड आहे त्या ठिकाणी असणार तिची तुलना केली अमृताहुनी गोड, अमृतापेक्षा गोड आहे म्हणजे. आणि ते जर असेल तर भवव्यथा सहज दूर होती. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भव श्रम सुख होईल दुःखाचे.
म्हणा राम राम श्रम होईल दुःखाचे.
हे भव भ्रम भव दुःख हे काही म्हणे तोडायला काय काही वेळ लागत नाही. म्हणून त्या ठिकाणी तुटे भवरोग संचित क्रियमान भोग, ऐसे विठोबाचे नाव उच्चारिता खंडे जन्म. जन्माचंच खंडन करून टाकल्यानंतर मृत्यूचा आपोआप खंडन.
काय से ब्रह्मशास्त्राचे बळ, काय से बापुढे काळ, मृत्यूचे मारक सबळ, राम केवळ रघुनाथा.
आता सगळ्यांना असणारा मृत्यू आहे, पण त्या मृत्यूलाही मारणारा एक म्हणजे काय, त्याचं नाव नाम आहे. मृत्यूवर विजय मिळवायचा असेल, आयुष्य संपलं तरी जगायचं असेल तरी एक औषध आहे, है की नाही? ना तरी आयुष्य पुरले आहे, तेथ औषधी काही नोहे, तेथ एकच उपयोगाचा आहे जे परमामृत. त्या नामाला काय म्हणतात? परम अमृत म्हणतात. पण हे परम अमृत असणार नाम आहे, हे घ्यायला जरासं कठीण जातं, कडू वाटतं. औषधं कडूच असतात कोणतेही, पण त्याचे परिणाम अमृताचे असतात ना. म्हणून म्हटलं आहे त्या ठिकाणी, औषधाची या कडवटपणी जैशी अमृताची पुरवणी, ते आहाच न दिशे परी गुणी प्रगट होईन. ते गुणाला येतं, अनुभवाला येतं किंवा असणारा परिणामाला येतं. म्हणून परिणाम महत्वाचा आहे. जरी कडू वाटलं तरी परिणाम अमृतासारखा आहे. असे हे तुमचं नाम आहे, म्हणून हे मृत्यूचं मारक सुद्धा आहे असं मारुतीराय म्हणतात.
ऐसे सुनिया स्वामी मज आज्ञा दिली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणीन मी ज्या दुर्गमती लोकी.
असं असून सुद्धा मला तुम्ही आज्ञा देणे माझं भाग्य आहे. तिथे काय कमी आहेत का म्हणजे या ठिकाणी असणारे माझ्यापेक्षा मोठे मोठे वीर तर मारुतीरायाचं म्हणणं आहे तिथं, पण तुम्ही मला आज्ञा दिली, माझं महत् भाग्य, हे अलभ्य लाभ प्राप्त झाला म्हणजे मला. आणि हे असणार मला मिळण्याकरिता आणि म्हणजे या ठिकाणी माझी काहीतरी पूर्वीच्या जन्मातली पुण्य असली पाहिजे किंवा संतांची कृपा असली पाहिजे, नाही की नाही? एरवी तरी मी मूर्खो जरी झाला अविवेकू, परी संत कृपा दीपकू सोजवळू असे. त्या कृपेमुळे मला असणारा हा मान मिळाला, बहुमान मिळाला, मला आज्ञा दिली, मी जायला तयार आहे.
चिंता न करी रघुनाथा, चिंता दुखणे दी सर्वथा, चिंतेचे वानर हृदय घेता दुःखावस्था निवार.
दुःख अवस्था अनिवार. हे असणाऱ्या दुःखाचं मूळ कारण काय असेल तर चिंता म्हणजे काळजी. काळजीमध्ये माणूस असणार हळूहळू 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 असणार आणि ते असणार खसत चालतं. अन्न पाणी गोड लागत नाही, कोण्या कामात मन लागत नाही, कुठं असणार बसलं असं तर पोथी ऐकावं वाटत नाही, कसल्याच असणाऱ्या गोष्टीमध्ये त्याला रस वाटत नाही. का वाटत नाही? तर चिंता जर असेल मग या चिंतेवर औषध सांगितलं. तुमचं नाम हे चिंतेवर औषध आहे, तुम्हाला माहित नसेल पण आम्हाला माहित आहे चिंतेचा समूळ ना हो. सांगतात पुढं की असणार हे तुझे नाम बाहो, या सगळ्यावर असणार आणि हे असणार तुमचं नाम आहे आणि ते नाम आम्हाला आहे म्हणून आम्हाला चिंता नाही. मग आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही चिंता करू नका. आम्ही असणाऱ्या या कामामध्ये लगेच असणाऱ्या या ठिकाणी सफल होऊ आणि लक्ष्मणाला वाचवू.
चिंता संचरल्या शरीरी, सुख ने
तीळ भरी
भरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे.
सूर आणि असुर देव सुद्धा चिंतेनं काय झालेले आहे, थरथर थरथर कापायचे बरं. लहर नुसती असणारी लाट जरी लागली, एखाद्या सोयऱ्या धैर्यात कुठं असणार एखादा दुःखद प्रसंग घडला आणि ती आपल्याला जर आपल्याला कळाल्याबरोबर आपण सुद्धा त्या दुःखामध्ये सामील होऊन आपण काळजी करतो आणि आपल्याला सुद्धा त्याचं दुःख होत असतं. म्हणून ही चिंतेची लहर जरी जर अशी लागली तरी त्या लहरीने सुद्धा असणारं आपलं हृदय जळायला लागतं, हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी होरपळायला लागतं. अशी असणारी त्या ठिकाणी ही चिंता दुस्तर आहे आणि याच्यामुळे असणारं सुख तिळभर घडत नाही. म्हणून असणारी ही चिंता अगोदर बाहेर काढा.
सुखने दिराज भवा सुखने दि भोगायका दारा पुत्रा जन सुख जाण न देती.
मुलं बाळ बायका पोरं हे सुख देतच नाहीत. का देत नाही तर चिंता लागली तर कितीही त्याला सांगू द्या, पण तुमच्या आतमधली चिंता त्यांना दिसत नाही ना. किती एखादा मोठा राजा असला आणि त्याला स्वप्न जरी पडलं तर स्वप्नाचं दुःख त्याला आणि त्याच्यामध्ये तो होरपळून जातो. राजा चक्रवर्ती निज मंदिरी निजेला सुमन सेजेवरी स्वप्नी होऊनी भिकारी अंतिजा घरी भीक मागे. स्वप्नात भीक मागली पण जागा झाल्यावर त्याला काळजी लागली, काय होईल कसं होईल काय होईल कशी होईल, अशी ही चिंता असणारी राजभोगाला सुद्धा त्या ठिकाणी आणि सुख त्या ठिकाणी पडू देत नाही आणि सारखं जाळीत राहते. म्हणून ही चिंता बाजूला ठेवा आणि चिंतेला या ठिकाणी असणारं तुम्ही काढून टाका असं मारुती आहे. आणि प्रभू रामचंद्राला सांगतात माझ्यावर विश्वास ठेवा, लक्ष्मणाची चिंता करू नका.
सुखने दी धन संपत्ती सुखने दी सकळ संपत्ती सुखने दी यश कीर्ती चिंता चित्ती प्रवेशता.
खूप धन आहे, खूप संपत्ती आहे, काही कमी नाही, यश आहे, माग खूप मोठ्या मोठ्या कामामध्ये विजय मिळवलाय, सगळीकडे वाहवा झाली, नाव लौकिक झालंय, पण एक काम मनाच्या विरोधात गेलं आणि त्याच्यामुळे काळजी वाटू लागली, काळजी वाटू लागली, काळजी धडधड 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 करू लागलं आणि त्याच्यामुळे असणारं अन्न पाणी कमी झालं, जेवण बंद झालं. मग याच्यामध्ये सुख मिळत नाही. म्हणून असणार तुम्ही काय करा की हे काम असणार चिंता करायचं नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, मी चाललो आता, औषधी आणि लक्ष्मणाला उठवी.
अठ्ठेचाळीस क्रमांकाची माऊली खाण्यापुढचे दोन सांगा.
अठ्ठेचाळीस.
चिंतेने केलाशी किंकर इतराचा कायसा नाही. अठ्ठेचाळीस चिंतेन न साधे योग सुख चिंता आधार देख भला नव्हे. त्याच्या पुढे दोन खांडा कुठे
एकोणपन्नास का?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस कोणी सांगा. हे सुख नाही आहे अठ्ठेचाळीस.
हो ना मग चिंतेन न साधे योग सुख
इकडं दोनच खांडणे आता.
हा.
चिंता आधार देख भला नव्हे.
नाही
याच्यात दोनच खांडे आहेत फक्त.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसच्या पुढं चिंतेने न साधे योग सुख चिंता देख भला परमानंदाचे वन समग्र चिंतेने जाळले चौफेर.
हा, चिंता दहा देख भला नाही. हम्म, जास्त खांड्या झाल्यात ना.
परमानंदाचे वन समग्र चिंतेने जाळले चौफेर.
हम्म, त्याच्यानंतर एकोणपन्नास
एकोणपन्नास.
सांगा.
चिंतेने नव्हे इहलोक, चिंतेने प्राप्त नव्हे स्वर्गे.
नाही ना देवा, हे तर कसं झालं माहिती का?
नाही, चिंतेने साधे योग सुख,
ते ते
हो, जे आहे ते घ्या शिवाजी महाराज, जेवढी आहे तेवढी घ्या.
चिंतेने न साधे योग सुख, चिंता दाहक
नाही, दोन्ही खांड्यामध्ये
घ्या, जेवढी आहे तेवढी घ्या.
देख भला न हो.
वेळ नका घालू आपल्याला फास्ट आरती करायची. घ्या, आहे तेवढी घ्या.
चिंतेने न साधे चिंता दादी भला नाही एकोणपन्नास दोन खांड्या आल्या. परमानंदाचे वन श्रीरामचंद्र चिंतेने लक्ष्मी इतर पुन्हा एकदा त्यांना
हो ना, मग ते हा पुढच्या दोन नाही आहेत करा
हो, चला त्याच्यानुसार चला. नाही यार माऊली, त्याच्यानुसार चला तुम्ही. शिवाजीराव, जे आहे त्याच्यानुसार चला.
शिवाजीराव त्याच्यानुसार चला. हे काहीच बघू नका, ते नंतर
प्रमानंदाचे वन समग्र चिंतेने जाळिले चोपेरा, चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उद्वसे.
बरोबर आहे.
बरोबर.
परमानंदाचे वन चौफेर, परम आनंद. परम आनंद इकडे तिकडे शोधायचा नाही, आतमध्ये आनंद आहे. स्वरूपाचं ज्ञान झालं की तो आनंद आहे, त्याला परम आनंद म्हणतात, स्वानंद म्हणतात त्याला. असा असणारा तो परमानंद त्या ठिकाणी चिंता लागली तर तो आनंद मावळतो. आणि म्हणून या ठिकाणी असणार सगळं हे असणार जळून जातं, त्याच्यामुळे हे हृदय असणार सगळं होरपळायला लागतं. म्हणून चिंता असणारी भली नोहे
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केला श्री किंकर, इतराचा काय असा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा.
किंकर. परमात्मा असणारा चिंतेला असणारा किंकर झाला, त्रास झाला. आणि या परमात्माचा असणार सगळं असणार घर जाळून टाकलं त्या चिंतेनं. म्हणून चिंता असणारी ही बरी नाही म्हणतात. म्हणून तुम्ही चिंता करू नका. इतराचा काय पाड आहे म्हणजे रामाला चिंता लागली त्यावेळी तुम्हाला का चिंता? कारण रामाला नामाचं महत्व माहित नव्हतं, म्हणून रामाला चिंता आहे नाही. तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा, यासाठी आम्हा जन्म गोडतो का म्हणे. म्हणून म्हणतात तुम्ही चिंता करू नका, आमच्यावर विश्वास ठेवा.
ते समूळ चिंता सांडोनी पायी स्वस्वरूपी सावध होई स्वमित्रासी भय नाही प्रतिज्ञा पायी माझी.
हो हो, ते सगळी चिंता सोडून द्या स्वस्वरूपाला, स्वस्वरूपावर या. तुम्ही कोण आहात, काय आहात, कसं आहात या असणाऱ्या त्या ठिकाणी जागे व्हा. चिंता असल्यामुळे जागा होत नाही माणूस, म्हणून चिंता सोडली की असणाऱ्या स्वरूपाला जागा व्हा. या चिंतेचा सगळा दाह करायचा असेल तुमचं नामच आहे आणि तो प्रत्यक्ष तुम्ही आहात.
आताची जावनी सत्वरा लोणी औषधी सवारा क्षणे विनविना स्वमित्र प्रतिज्ञा साचा करी माझी.
आता लगेच जातो आणि औषधीचा असणारा ते काही संभार आहे ते सगळे औषधी एकत्रित करून या ठिकाणी घेऊन येतो आणि लक्ष्मणाला वाचवण्यासाठी हे असणार सगळं एवढं औषधी पुरेशी असेल इतके आणि
ऐसे बोलणे गोळा मुळ काढिले भूमी लांगुळ फुलगता तिरसाळ श्रोते सकाळ परिसो.
असं बोलले मारुतीराय, बोलले बोलले आणि शक्तीचा आकडा वळला येता जमिनीवर असणारा एक उडी मारले आणि असणारा आता सज्ज झाले आहे. समोरच्या अध्यामध्ये प्रयाण होणार आहे, हनुमंतराय असणारे जाणार आहे.
एका जना जना भकाळू परिमागू नेने त्या लागी मज कारणे मुखी घास देणे जननी.
नाथ बाबा वर्णन करतात, भुकाळू असता लहान लेकराला काही कळत नाही, काय भूक लागली का तहान लागली कळत नाही, पण ते आईला कळतं. म्हणून ती आई असणारी प्रेमळ असते, मायाळू असते आणि त्या आईला असणारा गोड घास आपल्या लेकराला त्या ठिकाणी आणि भुकेच्या वेळी त्याची भूक भागवण्याकरिता देते. अशी असणारी माऊली जाते.
जय बोल लागे माऊलीसी तोंडीचे काढी ते वेगेसी उपी बाळकाच्या मुखासी निज मानसी स्नेहा.
जे गोड लागतं ते असणार आपल्या मुखात काढून लेकराच्या असणाऱ्या मुखामध्ये घालण्याचं काम असणारी आई करते. नाथबाबाच्या मुखातून असणार हे रामायण चाललं होतं, त्यांच्या लेखणीमधून रामायण चाललं होतं. पण गावबा नावाचा शिष्य जवळ बसला होता आणि त्यांची दया आली, आपलं लेकरू आहे, आपला शिष्य आहे, म्हणून असणार त्याच्याही मुखामध्ये हे गोड घास रामायण रूपी घालावा असं असणार नाथबाबाला वाटलं आणि खरंच असणार पुढे असणार आणि नाथबाबांना असणारा हा अधिकार रामायण लिहिण्याचा आपल्या शिष्याला दिलेला आहे.
एका जनार्दना शरण श्रोते द्यावे अवधान हनुमान जाऊन आपण औषधीशी आगमन करील.
अवधान. हो, आता हनुमंत जाणार आहेत, औषधीचं त्या ठिकाणी आगमन होणार आहे. औषधी आणण्याकरिता मारुतीराय निघालेले आहेत. पुढच्या अध्यायामध्ये गोड कथा सांगणारे असणारे सुंदर असणारे वाचक सूचक मंडळी या ठिकाणी आहे, काही कमी नाही. अमृताची फळे अमृताची वेली तेच पुढे चाली निजाची असं असणारं गाव संपूर्ण आणि या ठिकाणी नटलेलं आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एकाकार टिकया औषधार्थ हनुमंत प्रधान नाम चत्वारिंशत्तमोऽध्याय बोला राजा.
प्रभू रामचंद्र भगवान महारुद्र महाराज की जय.
रामचंद्र भगवान की जय. जय जय. याच्यानंतर.